चांगलं कृत्य आहे. त्यामुळं या विधेयकाला खऱ्या अर्थानं हेच म्हणून पाहावं लागेल की कुठेतरी आमच्या स्वातंत्र्यावरती गदा आणणारं हे विधेयक आहे आणि या विधेयकाचा खऱ्या अर्थानं आम्ही विरोध केला पाहिजे. एकोणीसशे एकोणीसला इंग्रजांनी रोलॅट ऍक्ट कायदा आणला, ज्या कायद्यामध्ये भारतीयांना कुठलीही सूचना न देता अटक केलं जायचं आणि आताही तसंच केलं जाणार आहे. आम्हाला प्रतिबंधात्मक अटक या शब्दाखाली आमचा कोणताही गुन्हा नसताना आम्हाला फक्त आम्ही विचार मांडले म्हणून अटक केलं जाणार आहे, तर निवारणाशिवाय तडीपार केलं जाणार आहे. म्हणजे आम्हाला कुठल्याही निवारणाशिवाय इथून तडीपार व्हावं लागणार आहे. म्हणजे इथल्या प्रत्येक सामाजिक हक्कासाठी, आपल्या हक्कासाठी लढणाऱ्या व्यक्तीला आता यांच्या नियंत्रणाखाली राहावं लागणार आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की माहि महाराष्ट्र माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालयामार्फत एक आणखीन एक विधेयकचा नियम एक लादला जातोय की आता आपल्या मीडियावरती यांचं मॉनिटरिंग असणार आहे. D G I P R I P R असं काहीतरी त्याचं नाव आहे. माझा तितकासा अभ्यास नाही, पण जर आपण त्यावरती विचार केला तर आपण जे काही मीडियावरती मांडणार आहोत त्याचं मॉनिटरिंग होणार आहे आणि त्याच्यामध्ये सकारात्मक गोष्टी बाजूला केल्या जाणार आहेत आणि नकारात्मक गोष्टी बाजूला केल्या जाणार आहेत. म्हणजे आम्ही मांडलेले विचार सकारात्मक आहेत की नाही हे सुद्धा ठरवण्याचा अधिकार आता त्यांच्याकडे असणार आहे. म्हणजे एकंदरीत काय, तर भारता स्वतंत्र भारतामध्ये आता आपण स्वतंत्र राहणार नाही, तर यांच्या ऑब्झर्वेशन खाली असणार आहोत. आपण कोणत्याही अधिकारासाठी आता लढू शकणार नाही, कोणत्याही अधिकारासाठी आता बोलू शकणार नाही आणि त्यासाठीच या विधेयकाचा खऱ्या अर्थानं तुम्ही आम्ही विरोध करणं गरजेचं आहे. त्यासाठी रस्त्यावर उतरणं गरजेचं आहे. समाजामध्ये दोन प्रकारचे व्यक्ती असतात, ज्याला हे कळतं त्याने रस्त्यावर उतरलं पाहिजे आणि ज्याला कळत नाही तो घरी जरी बसत असेल तर त्याला जाऊन समजावून सांगण्याचं काम सुद्धा आपलं आहे. म्हणून दोन्ही भूमिका इथं उपस्थित असलेल्या व्यक्तीने निभवायच्या आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये रस्त्यावरचा हा मोठा लढा उप.